या बातमीत पहा दारूचे दुष्परिणाम. विषारी दारूने घेतला चौतीस जणांचा बळी. पहा, एका व्यसनानं चौतीस लोक मृत्युमुखी पडतात, पण कोणाला काही सुखदुःख नाही. म्हणून प्रत्येक समाजानं आपल्यातील घटक कसे दारू व्यसनापासून दूर राहतील याची दक्षता घेणं आवश्यक आहे. दारूच्या व्यसनातच अनेक गुन्हे घडतात हे सर्वांना माहीत आहे. Myself Ramdas Khandagde.